नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्याला आपल्या आज व्हिडिओमध्ये शिमकार मार्केट इथे. आपण पहिली गाडी दाखवणार आहे 2013ची झायलो डिझेल, प्रॉपर 8 सीटर गाडी. ती आपण देऊन टाकू 3.5 लाख ऑफर आहे, त्याच्यात कमी जास्त करून देऊ तुम्हाला. नंतर ही टाटा सफारी स्टोक 2016ची गाडी, single owner, top end model VX model गाडी. तिची ऑफर आहे 7.5, त्याच्यात कमी जास्त करून देऊ. सिंगल ओनर फुल इन्शुरन्स गाडी, MH 15 गाडी. तर सगळ्यात ट्रेंडिंग गाडी म्हणजे 2016ची i20, white colour पण डिझेल गाडी, सिंगल सेकंड ओनर. गाडीची ऑफर आपण कोट करतो 5,40,000, 5,000. तर 2017 डिसेंबरची गाडी, स्पोर्ट न्यू वाली गाडी, diesel, single owner, top end model, titanium. तिची ऑफर आहे 6,90,000. 2017 नोव्हेंबरची गाडी, single owner, top end model, GTI plus, ते पण चॉईस नंबरमध्ये गाडी, 6161, डिझेल गाडी, सिंगल ओनर, फुल इन्शुरन्स. तिची ऑफर आहे 8.20, त्याच्यात कमी जास्त होईल.
सुरू.
नंतर सगळ्यात ट्रेंडिंग 7 सीटर गाडी म्हणजे इर्टिगा, ती पण डिझेल SSVS इंजिनमध्ये, हायब्रिड गाडी, सिंगल ओनर, 18ची, इन्शुरन्स पण फुल गाडी. ती देतो आपण 8.5 ऑफर, त्याच्यात कमी जास्त होईल. नंतरची गाडी MH 15 गाडी, 2023ची ट्रायबर, MH 15 passing, second owner गाडी, petrol automatic, top end model. याच्यावरती मॉडेल येत नाही ट्रायबर. हिची ऑफर करतोय 6.5 ऑफर. कंपनी टायरला गाडी, 18,000 चालली आहे गाडी, त्याच्यात कमी जास्त करून. तर वॅगनार प्युअर पेट्रोल, 2019ची नवव्या महिन्यातली गाडी, single owner, top end model VXI. हिची ऑफर देतोय 4.90, त्याच्यात कमी जास्त होईल. कंपनी टायरला गाडी, 23,000 चालली आहे गाडी. गाडीचे किलोमीटर ओरिजिनल आहे, पूर्ण पूर्ण शोरूम रेकॉर्ड आहे. गाडी कंपनी टायरला आहे. स्टेपनी पण गाडीची अजून उतरवलेली नाही समोरच्या. ऑइल पण चेंज आहे, 20,000ला ऑइल चेंज आहे. आता 23,000 चालली आहे गाडी. येऊन तिला खर्च नाही काही. i10 MH 15, 2017 डिसेंबरची गाडी, सेकंड ओनर, डिझेल, आस्ता टॉप एंड मॉडेल गाडी. हिची ऑफर देतोय 4.5. तर 2017ची WRV, top end model VX, single owner गाडी आहे, डिझेल, सनरूफवाली गाडी. हिची ऑफर आपण कोट करतोय 7 लाख.
लोन फॅसिलिटी वगैरे?
लोन फॅसिलिटी पण उपलब्ध आहे प्रत्येक गाड्यांवरती. 2012-13च्या पुढच्या गाड्या आणा, त्याच्यावरती लोन फॅसिलिटी करून द्या.
आणि डाऊन पेमेंट वगैरे?
डाऊन पेमेंट 70-1 हजार लागेल. नंतर सगळ्यात ट्रेंडिंग गाडी म्हणजे Dzire, Swift Dzire, VDI optional, airbag वाली गाडी, top end model, single owner गाडी. हिची ऑफर आपण कोट करतोय 6.5. त्याच्यात अल्टो K10 MH 15, 2014ची गाडी, सिंगल ओनर, 23,000 चालली. गाडीचे टायर नवीन, इन्शुरन्स चालू आहे गाडीचा डिसेंबर महिन्यापर्यंत, 1 डिसेंबर पर्यंत.
AC, power steering, दोन पॉवर विंडोवाली गाडी. ही ऑफर आहे, त्याच्यात कमी जास्त करून 1,70 लाख, 1,70,000 रुपये आणा, गाडी घेऊन जा.
2 लाख आला ना?
हा, दोन ऑफर आहे, 1.70 आणा, गाडी घेऊन जा.
का?
तो MH 15 गाडी, 2017ची WagonR, pure petrol, VXI top end model, single owner गाडी आहे. त्याची ऑफर आपण देतो 3,90,000, त्याच्यात कमी जास्त करून भेट. नंतर सगळ्यात ट्रेंडिंग गाडी, शेतकऱ्यांची सगळ्यात आवडती आणि पसंतीचा गाडी म्हणजे महिंद्रा बोलेरो, 2020ची गाडी, नंदुरबार पासिंग, ते पण चॉईस नंबरमध्ये गाडी आहे. Top end model, airbag, ABS सगळे, पार्किंग सेन्सर, चारी टायर बटन आहे नवीन गाडी. तिची ऑफर येतोय 8.5, त्याच्यात कमी जास्त करून देऊ. लोन पण होऊन जाईल गाडीवरती.
Down payment?
Down payment निदान 1.5 ते 2 लाख रुपये आणावं लागेल.
नमस्कार मित्रांनो, तर तुमचं सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर तुम्ही हा पुन्हा ब्लॉग बघितलेला असाल. या सरांकडं प्रत्येक याच्याकडे प्रत्येक मॉडेल त्यांच्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही त्यांना जर सांगितलं की तुम्हाला अशा प्रकारची गाडी पाहिजे, ते तुमच्यासाठी अवेलेबल करून द्यायचा प्रयत्न पण करतील. बरं, ओव्हरऑल मार्च त्यांच्याकडं लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. डिझेल, CNG वगैरे सुद्धा त्यांच्याकडे गाड्या अवेलेबल आहे. तुम्ही पुन्हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं मनापासून आभार. तर तुम्हाला अशाच ब्लॉगमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला भेटतो. आणि तुम्हाला कोणत्या गाडीची, कोणती गाडी, कोणत्या इयरची गाडी तुम्हाला पाहिजे, तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि सरांशी तुम्ही कॉन्टॅक्ट करायला विसरू नका. आणि सरांची सर्व्हिसिंग वगैरे आणि त्यांचे जे फीडबॅक आहे तो एकदम चांगले आहे. त्यांच्यावर तुम्ही गाडी त्यांच्यावर नक्की परचेस करू शकतात. तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि तुमची स्वप्नांची गाडी तुम्ही त्यांच्याकडून परचेस करा. आणि त्यांच्याकडं ओव्हरऑल महाराष्ट्र लोन अवेलेबल आहे. तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायला आणि त्यांच्याशी गाडी घ्यायला, त्यांच्याकडून गाडी घ्यायला विसरू नका. आणि त्यांच्याकडून तुम्हाला एकदम भारी सर्व्हिस पण भेटेल. आणि गाड्या नॉन ॲक्सिडेंटल गाड्या आहे त्यांच्याकडं. तुम्हाला प्रत्येक ब्रँडची बुलेरो वगैरे, स्कॉर्पिओ वगैरे त्यासुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसत असेल. Thank you. भेटतो नेक्स्ट ब्लॉगमध्ये.